लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर नगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वात पहिला जल्लोष करण्याचा मान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मशालीला मिळालेला आहे. उदय गोळेसकर यांचा बिनविरोध विजय झाला असून त्यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये आलेल्या स्थगितीनंतर निवडणुकीचा दुसरा टप्पा सुरू असताना सुरुवातीला एक उमेदवारी अवैध ठरली. पहिल्या टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराने माघार घेतल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शिंदे सेनेच्या उमेदवाराने देखील माघार घेतली. त्यामुळे प्रभाग क्रमांक पाचमध्ये केवळ एकच उमेदवार शिल्लक राहिला. म्हणून खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे अधिकृत उमेदवार उदय प्रभाकर गोळेसकर यांची बिनविरोध नगरसेवक म्हणून निवड झाली. निवडीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उदय गोळेसकर यांचे कुटुंब, मित्रपरिवार आणि समर्थकांनी एकच जल्लोष केला. महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ढोल, ताशा, संबळच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. नाशिक न्यूजसाठी शंतनू कोरडे, सिन्नर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.